भिवंडी येथील संकेत भोसले या युवकाच्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी कुरुंदवाड येथील आंबेडकरी पक्ष संघटनांनी केली आहे. किरकोळ वादातून चौदा फेब्रुवारी रोजी सोळा वर्षीय संकेतचा मारहाणीत मृत्यू झाला होता. या हत्येस कारणीभूत असणाऱ्या देवा धोत्रे आणि कैलास भोसले या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीचे निवेदन आंबेडकरी संघटनांनी कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना दिले आहे.
आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या वतीने व दलित सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने आज भिवंडी येथे हल्ला झालेल्या या प्रकरणी आज कुरुंदवाड पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन या मागणी संदर्भात फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही बौद्ध समाजाच्या व शिरोळ तालुका आंबेडकरवादी आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या वतीनं मागणी करत आहोत आणि याचा जाहीर निषेध करत आहोत.
यावेळी अनुप मदाळे, धम्मपाल ढाले, जय कडाळे, सूरज शिंगे, संजय शिंदे, विनायक कांबळे, सतीश ढाले, नंदकुमार कांबळे आदींसह आंबेडकरी पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.